आता आज जाणार होतो आम्ही गावच्या यात्रेला. आईच्या तिकडची यात्रा होती, तर त्या ठिकाणी भावासोबत आम्ही गाडीतून असे यात्रेला निघालो होतो. पोरांनी गाडीतून खेळणी आणलेली होती, खेळत बसलेली होती. आता या ठिकाणी भैयाने नेहमीप्रमाणे भजन म्हणायला सुरुवात केली.
बाई सावळा जग जेठी, खांद्यावरी घोंगडी हातामध्ये काठी चारीत असे, खांद्यावरी घोंगडी हातामध्ये काठी चारीत असे, धेनु ग बाई धेनू सावळा जग जेठी, धेनु ग बाई सावळा जग जेठी. एक एक गवळण एक एक गोपाळ, एक एक गवळण एक एक गोपाळ, मुरली वाजवितो कान्हा श्रीहरी, मुरली वाजवितो कान्हा श्रीहरी, खांद्यावरी घोंगडी हातामध्ये काठी चारीत असे, खांद्यावरी घोंगडी हातामध्ये काठी चारीत असे, धेनु ग बाई धेनू सावळा जग जेठी, धेनु ग बाई सावळा जग जेठी.
आता या पद्धतीने आम्ही परत गावाला निघालो. आता गाव जवळ आलं होतं. त्यानंतर दोघे पण सनरूफमध्ये उभे राहून बाहेरचा व्ह्यू बघायला सुरुवात केली. हे बघा, दोघे पण सनरूफमध्ये असे उभे राहिलेले आहेत.
चाटवर आहे ना सागर, ह्या टर्मिनल सर्वर.
गाडीचं स्पीड पण एकदम स्लो केलेलं आहे. आता घरी आलो. आलो की लगेच वहिनींनी स्वयंपाकाला सुरुवात केली. पोरांचं बाहेर खेळायचं चाललेलं होतं.
वाघ आला की जा, वाघाच्या जवळ जा आणि बोट दे.
ही आमच्या अंगणातली शेवंती आहे. शेवंतीला पण भरपूर फुलं आलेली होती आणि भरपूर कळ्या देखील आलेल्या होत्या. या ठिकाणाहून मेंढरं अशी निघाली होती. मुलं बघत बसली होती मेंढरं कशी आहेत, कशी निघालेत ते.
मला वाटतं की ते मित्र आहे दोघे. हा? ही आमचे कुत्रा, एक दुसरा कुत्रा. ओ वाव, आ बघ.
ठिकाणी चिंचेच्या झाडाला भरपूर चिंचा आलेल्या होत्या. भरपूर चिंचा आलेल्या होत्या. थोड्याशा गाभुळलेल्या होत्या, थोड्याशा गाभुळलेल्या नव्हत्या. हाताने तोडता येतील अशा चिंचा होत्या. तर मी त्यातली एक चिंच तुम्हाला हात लावून दाखवते. तर अशा या भरपूर चिंचा या चिंचेला आलेल्या होत्या. एकदम सहजपणे हाताला येतील अशा या चिंचा होत्या. हे बघा, भरपूर अशा चिंचा आलेल्या होत्या.
वागडाचा तो लय भारी असतो. वाघ्याचा तो टेगसारखं, वागड्यासारखं बिबट्याला घाबरतो.
या ठिकाणी पोरांचं इकडून तिकडे चढणं उतरणं चालू होतं. त्यांचं चाललं होतं या अँगलवरून पलीकडे जायचं, तिकडून इकडे उतरायचं, काही ना काहीतरी वेगवेगळेच खेळ चालू होते. श्रद्धाने घरून येताना जे जर्किन घातलेलं होतं ते जर्किन काही काढलेलं नव्हतं, थंडी खूप होती त्यामुळे. संध्याकाळी 6-7च्या सुमारास गार्गी आणि मैत्री पण आले. आल्या आल्या लगेच त्यांचा दंगा सुरू झाला. गार्गी, मैत्री, शिवांश, श्रद्धा सगळ्यांचा दंगा सुरू झाला. खेळायला पण सुरुवात झाली. या पद्धतीने हे सगळेजण खेळत बसले होते.
मी नाग असते.
आले नाही की तोपर्यंत लगेच यांचा खेळ रंगला होता.
आणि तुम्हाला पकडायला येणार असते.
आणि जर हिने मला पकडलं तर मी
तर तुला स्टॅच्यू व्हायचंय.
शिवांश घोडके.
थांब ना मग.
नाही लागलं. थांब. ऐक, तू एवढं बोट लावलं होतंस.
पकडलं.
जा, जा, जा.
तुला पकडलं का मी? तुला पण पकडलं का मी?
की. हा. की. अरे रस्त्यावर हात लाव. की.
श्रद्धाला पण पकडलं का मी?
की.
पकडलं, पकडलं तुला.
अगं हलू शकते.
आता थोड्या वेळाने यांचा लपाछपीचा खेळ परत सुरू झाला होता.
दुसऱ्या कोणाच्या चप्पलला पाय लागला नाही पाहिजे.
आता या ठिकाणी मैत्री तिच्या कथ्थकच्या काही काही गोष्टी सांगत होती.
तीन ताल में 16 मात्रा, 4 खंड, 4 4 मात्राओं के 3 ताली, एक पास 13 पर, एक खाली 9वीं मात्रा पर ठेका. धा then then धा धा then then धा धा तीन तीन ता ता then then धा धा then then धा धा then then धा धा धिन धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धिन धिन धा धा धिन धिन धा तीन तीन ता ता धिन धिन. दिगदा दिग दिग थे दिगदा दिग दिग थे दिगदा दिग दिग थे त थे दिगदा दिग दिग थे दिगदा दिग दिग थे दिगदा दिग दिग थे त थे. अरे
या ठिकाणी गार्गी आणि मैत्री वेगवेगळ्या मुद्रा दाखवत होत्या.
पताका, त्रिपताका, अर्धपताका, कलधरी मुख, मयूर, अर्धचंद्रस्य, अराळ, सुखटुंड, मुष्टी, शिखर, कपित्य, कटकामुख, सूची, चंद्रकला, पद्मकोश, सर्पशीर्ष, मृगशीर्ष, सिंहमुख, सिंहमुख, कांगुल, अलपद्म, चतुर, भ्रमर, हंसस्य, हा.
तर असा आजचा आमचा दिवस होता. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एकदम मस्त चाललं आहे आमचं आमच्या फांदीवर.